आणि तुम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून इथं आलेला आहात आणि आतापर्यंत तुम्ही थांबलात तर अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांच्या नगरीमध्ये त्यांना तर दंडवत मी घालतोच, पण तुम्हाला देखील मी या ठिकाणी दंडवत घालायला आलोय. खरं म्हणजे तुम्हाला दंडवत घालण्यासारखंच तुम्ही काम केलंय, एवढा वेळ कोणी थांबत नाही. आणि सिद्धराम म्हेत्रे यांनी सांगितलं की आम्ही पैसे देऊन लोक आणले नाहीत. म्हेत्रेजी, ऐसे तैसे लोक पैसे देऊन आणतात लोक, पण तुमचे काम म्हणजे रोख बाय ठोक. आणि मला देखील अशीच लोक आवडतात. खऱ्या अर्थाने आज जे आपण मगाशी म्हणालात की एक शेवटी जाता जाता आपण सांगितलं कावळ्याची गोष्ट, तर मी आपल्याला एवढंच सांगतो, मगाशी त्यांनी खोल स्पष्टपणे सांगितलं नसलं तरी सुद्धा या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की काँग्रेसने अयोध्येतील तंबू नेऊन ठेवले प्रभू श्रीराम, त्यामुळेच त्या पक्षाला उरले नाही काम. शिवसेनेचा भगवा आणि धनुष्यबाण हातात घेऊन उभा आहे तुमचा सिद्धराम. आणि त्यामुळे आता सगळ्यांचे विरोधकांचे होणार काम तमाम. आणि सिद्धराम म्हेत्रे आणि त्यांचे बंधू श्री शंकर म्हेत्रे ही राम लक्ष्मणाची जोडी आहे. सिद्धराम म्हेत्रे यांच्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये त्यांचे बंधू शंकर म्हेत्रे यांचं देखील मोठं योगदान आहे. आणि गेले अनेक वर्ष त्यांचे वडील देखील एक मोठं प्रस्थ होतं आणि त्यांच्या आशीर्वादाने सिद्धराम म्हेत्रे आमदार झाले, मंत्री झाले तुमच्या सगळ्यांच्या कृपेने. आणि म्हेत्रे परिवाराने कधी जात, धर्म, पंथ कधी पक्ष पाहिला नाही. आलेल्या माणसाचं काम एवढंच पाहिलं आणि म्हणून इथल्या हिंदू, मुस्लिम, वीरशैव, लिंगायत सर्व लहान मोठ्या घटकांचा सिद्धरामजींना कायम आशीर्वाद आणि पाठिंबा राहिलेला आहे.